नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, कोणीतरी खरंच सांगितलं आहे, अर्ध्याहून अधिक जग झोपलेलं असतं जेव्हा सूर्य उगवतो. चांगलं काम करत राहा, जरी कोणी तुमची तारीफ करो किंवा नको. मित्रांनो, ह्या घटनेमध्ये एक अत्यंत मध्यम कुटुंबातील स्त्री होती. ती जेव्हा जेव्हा स्वयंपाक बनवायची तेव्हा ती एक अधिक पोळी तयार करायची आणि खिडकीजवळ ठेवायची, जेणेकरून रस्त्यावरून येणाऱ्या कोणालाही गरज पडली तरी तो घेऊ शकेल. एक बाबा होता, तो रोज खिडकीजवळ ठेवलेली पोळी घेऊन जाऊ लागला. जेव्हा पण तो पोळी घ्यायचा तेव्हा एक गोष्ट नेहमी म्हणत असे की तुझे केलेले वाईट तुझ्याकडेच राहील आणि तुझे चांगले तुझ्याकडे नक्कीच परत येईल. त्या स्त्रीने हे एक दोन दिवस ऐकलं आणि जास्त लक्ष दिलं नाही. रोज बाबा येणार, पोळी उचलणार आणि तेच वाक्य बोलणार, हा त्याचा दिनक्रम झाला होता. हळूहळू त्या स्त्रीला त्याचा राग येऊ लागला की मी रोज पोळी बनवते, ह्या बाबाने कधीही त्याचे आभार मानले नाहीत आणि माहीत नाही हे विचित्र शब्द बोलून चालला जातो. मी कधी कोणाचे वाईट केले नाही, मग मलाच का सांगतो? त्या बाईला त्या महात्माचा इतका राग आला की त्या महात्माचा तिरस्कार करू लागली. द्वेषाने इतके भयानक रूप धारण केले की एके दिवशी तिने विष टाकून पोळी बनवली आणि खिडकीजवळ ठेवली. अचानक तिच्या मनाने वळण घेतले की मी हे काय करत होते, पोळी देणं बंद कर, पण कोणाला मारण्याचे पाप का घेत आहे? तिने पटकन पोळी उचलली आणि डस्टबिनमध्ये टाकली आणि नवी पोळी बनवून खिडकीबाहेर ठेवली. तो महात्मा आला, त्याने पोळी उचलली आणि तो परत म्हणाला, तू जे वाईट केले आहे ते तुझ्याकडे राहील आणि तुझे चांगले तुझ्याकडे नक्कीच परत येईल. तिने दुर्लक्ष करून आत गेली. या महिलेला एक मुलगा देखील होता जो बरेच दिवस बाहेर होता आणि त्याची कोणतीही खबर नव्हती. रात्रंदिवस ती त्याच्या रक्षणासाठी प्रार्थना करत होती. एके दिवशी अचानक दारावरची बेल वाजली. तिने दार उघडले तर समोर काय दिसले की तिचा मुलगा उभा होता. त्या बाईला खूप आनंद झाला. तिने आपल्या मुलाला मिठी मारली आणि रडू लागली. मुलाने आईला गप्प केले. मुलाची अवस्था पाहून असे वाटत होते की त्याने बरेच दिवसापासून अन्न खाल्ले नव्हते आणि त्याचे कपडे फाटलेले होते. आईने विचारले, बाळा, ही तुझी काय अवस्था झाली आहे? मुलगा म्हणाला, मी ज्या देशात होतो तेथे युद्धसदृश परिस्थिती होती. आम्हाला कैद करण्यात आले होते. तेथून मोठ्या अडचणीचा सामना करून मी आणि माझे दोन साथीदार इथपर्यंत पोहोचू शकलो. आयुष्य संपून जाईल असे वाटत होते. वाटेत एक महात्मा भेटले. माझी अवस्था पाहून त्यांनी मला पाणी दिले आणि त्यांच्याकडे एकच पोळी होती. मी भरपूर दिवसांपासून उपाशी होतो, अंगात प्राण उरला नव्हता. मग त्या बाबांनी मला ती पोळी खायला दिली, त्यामुळे माझ्या अंगात थोडा प्राण आला. कदाचित त्यामुळेच मी इथपर्यंत पोहोचू शकलो. आणि माहीत आहे का आई, त्या महात्माजींनी मला काय सांगितले?
तुमचे वाईट तुमच्याकडे राहील आणि तुमचे चांगले तुमच्याकडे नक्कीच परत येईल. हे ऐकून त्या बाईचा थरकाप उडाला. तिने हृदयावर हात ठेवून देवाचे आभार मानले की आज ती विषारी पोळी बाबांना देणार होती. देवाने बुद्धी दिली आणि ती विषारी पोळी योग्य वेळी उचलली आणि चांगली पोळी ठेवली. तीच पोळी खाऊन हा मुलगा वाचला. आज तिला त्या महात्माजींच्या ओळींचा अर्थ समजला की तुमचे चांगले तुमच्याकडे परत येते. मित्रांनो, ही कहाणी लहान होती पण मोठी शिकवण देते. कधी कधी आपल्याला चांगलं करायचा कंटाळा येतो, आपण चांगलं करायचं सोडून द्यावं असं वाटतं, कोणालाच आपली कदर नाही, पर्वा नाही असं वाटतं. पण मित्रांनो, नाही, चांगलं करणं कधीही थांबवू नका. कोणी तुमची स्तुती करत नाही, कोणी चांगले शब्द उच्चारत नाही, पण तुम्ही केलेली चांगले कृत्ये, चांगले कामं कोणत्या ना कोणत्या रूपात तुमच्याकडे नक्कीच परत येतील हे निश्चिंत आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.